बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी आज अत्यंत उत्साहात मतदान झालं. 5 वाजेपर्यंतच्या प्राथमिक आकडेवारीनुसार या टप्प्यात 67.14% इतकं मतदान झाल्याची नोंद आहे. किशनगंज इथे सर्वाधिक 73% जास्त मतदान झालं. बहुतांश ठिकाणी मतदानाने 70% वर टक्केवारी गाठली असून नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. आज 20 जिल्ह्यात 122 जागांसाठी जवळपास 1300 उमेदवार रिंगणात होते. या टप्प्यात 3 कोटी 70 लाख मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतमोजणी 14 नोव्हेंबरला होणार आहे. बिहार निवडणुकीसाठीचं मतदान संपल्यानंतर मतदानोत्तर चाचण्यांनी अंदाज वर्तवले आहेत. देशातल्या जवळपास 7 एक्झिट पोल संस्थांनी बिहारमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीला बहुमत मिळेल असा अंदाज वर्तवला आहे. 243 जागांपैकी रालोआला साधारण 133 पासून 152 पर्यंत जागा मिळतील असा अंदाज विविध एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आला आहे. तर महाआघाडीला 75 ते 108 पर्यंत जागा मिळतील असा अंदाज या चाचण्यांनी वर्तवला आहे. लालू प्रसाद यादव यांचे पुत्र तेजप्रताप यादव यांच्या जनशक्ती जनता दलाला तसंच प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पार्टीला फार यश मिळताना दिसत नाही. इथे थेट लढत रालोआ आणि इंडिया आघाडीतच होताना दिसते आहे. केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने आज 6व्या